लातूरहून तुळजापूरला दर्शनाला जाताना अपघातात नांदेडचे 4 तरुण ठार. अल्पवयीन मुलीवर अत्याचार करीत आत्महत्येस केले प्रवृत्त. मंगळवेढ्यातील मुलगा व आईवर गुन्हा दाखल. शरद पवारांचा खास प्लॅन, महादेव जानकरांना माढ्यातून पाठिंबा देणार. नंदुरबार गरोदर महिलेला घेऊन जाणारी अँब्युलन्स वाटेतच बंद पडली, बाळाला जन्म देऊन आई दगावली. कराडमधील संजय देसाई गंभीर गुन्ह्यांमध्ये 9 वर्षे फरारी संशयितासह अटक. वसुलीसाठी गेलेल्या बँक एजंटचा दौंडमध्ये धारधार शस्त्राने खून. सोलापूर दोन मुलांसह मातेची आत्महत्या, सरवदे नगरात धक्कादायक प्रकार. माढ्यात भाजप खासदाराच्या गाडीपुढं शेतकऱ्यांनी फेकली गाजरं, निंबाळकरांच्या अडचणी वाढल्या. मनोज जरांगे पाटील आज सोलापूर जिल्हा दौऱ्यावर, मोहोळ ठिकाणी होणार संवाद बैठका. आणि भरधाव कंटेनरची दुचाकीस धडक, 2 ठार. छत्रपती संभाजीनगर नागपूर राज्य महामार्गावरील घटना.